नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 16 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर आज दुपारनंतर आणि रात्री हवामानामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. अचानक या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. अरबी समुद्रात निर्माण झालेले बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागराकडे दाखल होत असून या वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर कमी राहील. तर आज तारीख 16 ऑगस्ट 2025 या तारखेच्या दरम्यान असणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज हा दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाची शक्यता ही केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर दुपारनंतर पावसाची शक्यताही भारताच्या किनारपट्टीकडे वाऱ्याचा जोर जास्त राहील. विशाखापट्टणम आणि तसेच जगदलपूर, रामगुंडम इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर, कोरबा, कोलकाता इकडे हलका मध्यम पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रातही काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यताही मुंबईच्या आसपासच्या भागात आणि विदर्भ, मराठवाडा या जिल्ह्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रातही काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर दक्षिण कोकणाकडे दुपारच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि तसेच मुंबईच्या आणि पालघरच्या भागामध्ये दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मुंबईमध्ये पावसाची शक्यताही रायगडच्या परिसरामध्ये अलिबाग, चोंडी, पेण, शिरोळ इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
खोपोली कसमातलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुरुड, जंजिरा, रोहा, नागोठाणा, इंदापूर, टाला, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे दुपारनंतर जोर जास्त राहील. गोरेगाव, महाडवर्धन, पोलादपूर, मंडणगड, घोगरे या परिसरात बघायला मिळणार आहे. किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यताही दापोली, पाटपंढरी, कलसीत या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. चिपळूण, गुहागर, मारगाव तांबे, हेदवी, गुहागर, माखजन, रत्नागिरी जिल्ह्याचा बहुतांश परिसर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याचा काही परिसर विटा, मायणी, सातारा, कोरेगाव इकडे हलका मध्यम पाऊस राहील. कोल्हापूर, सोलापूर, सांगली इकडे ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, पोंडा, राधानगरी, वायगणी, पोईपकासल या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मात्र दुपारच्या दरम्यान मुंबईच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, कर्जत इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, शिवाले, बदलापूर, कल्याण, ठाणे, उमडी, मीरा भाईंदर, खडवाली इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वसई विरार आणि सफाळे, पालघर, मान्नर, गोडमाल, वाडा, कुडण, विसर, वणगाव, कासाकरोड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खर्डी, वैशाला, इगतपुरी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. नाशिक, सिन्नर, निफाड, येवला, कोपरगाव, अहिल्यानगरचा परिसर या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे तसे जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे आणि जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, कापडणे ते मध्यम स्वरूपात राहील, तर जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरपूर, सुले, सांगवी, बोडकी, मालगाव, बरोळा, असोल, खेटिया, निवाल, सेंधवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे नंदुरबार, सुत्राणे, रानाला, अंचाले, टिटाणे, देवी दुसाने मध्यम स्वरूपात राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे हलक्या स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे जालना, बदनापूर, देऊळगाव राजा मध्यम हलका राहील. तसेच मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंबमासा, तारखेल, मुंबई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, तुळजापूर, बैरबंग, पाणेगाव, वाशीला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, श्रांतपाल, निलंगणा, घाटंजी, किलर्णी, हलसी, भालकी, बीदर मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लोहा, कंधारलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे परभणी जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे दुपारनंतर ढगाळ स्थिती असून जोरदार पावसाची शक्यता आहे.
मोरचुंदी, किनवट तसेच निमगुडा, आलिदाबाद, महागाव, माहूर कॅप तसेच लगेच परिसर उमरखेड, आडगाव या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुसद, खंडाळा, रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लाटखेड, धारवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, अहमदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नांदगाव खंडेश्वर, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर, कर्जाना, खेडा, मूर्तिजापूर, अकोला, बुरगाव मंजू, बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यता ही अमरावती जिल्ह्याच्या काही भागात राहील. अमरावती, मोझारी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड, चिखलदरा हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नरखेड, कोडाली, काटोल आणि जळखेडा, वरुड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात दुपारच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज हा हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, बडेगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चिमूर, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोरली, वणी, कायर, चंद्रपूर, मल्लापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. कापसी, मुरमगाव, देसिंग, दिगुरी, मार्कासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहालय जोरदार स्वरूपात राहील. आडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंदारी मध्यम स्वरूपात राहील. तसेच मंगळी, अकोला, कुबरबाई, निपाणी, डोंगरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया, भंडारा तसेच साखरीटोळा, देवरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मध्यम हलका राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नंदुरबार, जळगावलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे हलका पाऊस राहील आणि जबरदस्त पावसाची शक्यताही यवतमाळ जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. यवतमाळ, जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, रुई, जवई, अर्णी, पांढरकवडा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागपूर आणि गोंदियाकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटलाई मुसळधार स्वरूपात राहील. चामोर्शी कोटलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मूल सावली, राजोळी, गडचिरोली तसेच चिरमुरा, नाटीचक, धोनरा, मुरमगावलाई मुसळधार स्वरूपात राहील. मालवेरा, कुरखेडा, बालीटोला, कोलेगाव, बोंडगाव, मार्कसा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये तसे रात्रीच्या दरम्यान जोर कमीच राहील आणि पुणे, अहिल्यानगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसंच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.